ऊंचे पर्वत. ऐका आता, आठवा एका एका भगवान शंकरांचं वात्सल्य. कारण भोलेनाथ कधीच गावाच्या जवळ राहत नाहीत. मग कुठे राहतात? महादेवाचे बहुतेक करून सगळी मंदिरं कुठे आहे? एकतर पर्वतावरती. तुम्ही आठवा, कधी केदारनाथला कोणी गेलं असेल तर त्याच्या लक्षात येईल कसा पर्वत आहे केदारनाथाचा. ऊंचे पर्वत. काही माणसं तिथं ते भुई वाहणारे असतात ना, खांद्यावर पालखी घेऊन, पालखीत बसलेल्या माणसाला सुद्धा आता लक्षात येतं कुठे भगवान शंकर उंच पर्वतावरती आहे. लंबा रस्ता, कोई घोड्यावर बसून जातात, पण तिथं जात असताना जर भोलेनाथाने बोलवलं असेल तर भक्त तिथे पोहोचल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून भक्त बोलतो, मुझे मेरे भोलेनाथ ने बुलाया है, दौडा दौडा जाऊंगा. हे महादेव, किती जरी मोठा पर्वत असला तरी मी पायी पायी, विमानानं, घोड्यावर, पालखीत बसून का होईना, पण माझ्या भोलेनाथाच्या पर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. कितीही लांब रस्ता असू द्या, पण माझ्या भगवान शंकरांची मी भेट घेतल्याशिवाय राहणार नाही. अशी पवित्र कथा का बरं ऐकावी? सूतजी महाराज शौनकाजी ऋषींना सांगतायत, बाबा ज्याची कथा आपण श्रवण करतोय त्या भोलेनाथाचं कथा ऐकून कोणाचं भलं झालं? आता सध्या माणसाला पहिलं हे सांगावं लागतंय, काय हे केल्यानं.